नमस्कार, मी विशाल गागरे, राहुरी कानडगावमधून स- नाही का इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून SunEdge या कंपनीचं काम रन करतोय. आपण सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर या मिशन अंतर्गत काम करतोय. तर आपण एक कानडगावमधील टरबूज प्लॉटवरती आपले सनेजचे काही प्रोडक्ट दिले होते, तर अं, त्याच्यासाठी या सरांना विचारू आपण. त्यांना सुरुवातीला म्हटलं होतं आपण नाही का स्व- आपले सनेजचे प्रोडक्ट वापरा, पण ते कन्फ्युज होते. त्यांनी केमिकलनी सुरुवात केली होती, पण जेव्हा आ- नाही का आजाराचं प्रमाण वगैरे बघितलं नाही, सनेजचे प्रोडक्ट वापरले, तर त्यांना कसा रिझल्ट आला, काय रिझल्ट आला, आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. नमस्कार सर, नाव?
नमस्कार. अं, मारुती विठ्ठल मसमाळे.
अं, हा आपला टरबूज प्लॉट किती दिवसात झालाय?
अं, पंचवीस दिवसाचा.
पंचवीस दिवसात झालाय. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं सगळे प्रोडक्ट आपले सनेजचे वापरा. तुम्ही म्हणे वडिलांनी आणलेले आहेत नाही का, तर आपण तेच करू.
हा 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 हा.
पण मग काय वाटलं तुम्हाला त्याच्यामध्ये?
नाही, रिझल्ट जरा बरा वाटलाय.
हा, नाही अगोदर नाही का केमिकलचे वापरले होते तर काय प्रॉब्लेम झाला होता?
नाही, थोडं किडीला तर बळी पडला होता.
नाग आहे, लिप मायनर होता नाही का, आणि शेंडा फुटत नव्हता, ग्रोथ होत नव्हती.
हा. हम्म.
आता आपले सनेजचे प्रोडक्ट वापरून आपण किती दिवस झाले?
काय पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले. पाच दिवसात तुम्हाला काय रिझल्ट जाणून राहिला त्याच्यामध्ये?
नाही, भरपूर रिझल्ट, तेजी आली मालाला, पिकाला आहे ना, तेजी आली.
म- म्हणजे नाही का असं, हा.
शे- हा.
जी नाग आहे तिच्यावर कंट्रोल आलाय, शेंडा निघलाय, फुलांची संख्या लागली, फुलं निघायला लागलेत.
शेंडा निघायला लागला.
तर तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हा, समाधानी.
ओके, धन्यवाद.
हा, धन्यवाद.